एक दिवस असा आला जेव्हा भगवान विष्णू स्वतः काशी नगरीत येऊन भगवान शंकरांना भेटले. हरी आणि हर हे दोन्ही देव एकत्र आले तेव्हा काय घडलं? का म्हणतात की देव या दिवशी पृथ्वीवर येतात? चला जाणून घेऊया वैकुंठ चतुर्दशीची ही अद्भुत कथा आणि त्या पूजेचं रहस्य, ती पूजेची योग्य पद्धत आणि पूजेची योग्य वेळ काय आहे ते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत अत्यंत पवित्र आणि दिव्य असा हा सण वैकुंठ चतुर्दशी. या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची भेट घडते, म्हणून याला हरिहर भेट असं म्हणतात. दिवशी कशी पूजा करावी, कोणते मंत्र म्हणावे, कोणता नैवेद्य दाखवावा आणि या दिवशी भगवान शंकर स्वतः वैकुंठात कसे गेले आणि विष्णू भगवान काशीला कसे आले, ही संपूर्ण पौराणिक कथा आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप न करता व्हिडिओ नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला काही खास महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, जो वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी केल्यास तुमचे आयुष्य शांती, समृद्धी आणि भक्तीचा प्रकाश नक्की पडेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्रिपुरारी पौर्णिमेच्या आधी येणारी कार्तिक चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून साजरी केली जाते. चातुर्मासात विष्णू शेषावर झोपी जातात तेव्हा त्या काळात विश्वाचा कारभार शंकराकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. असे म्हटले जाते, या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकर यांची भेट होत असते. असे म्हणतात की कार्तिक चतुर्दशीच्या दिवशी प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी काशीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान करून एक हजार कमळ पुष्पांनी भगवान शिवाचे पूजन केले होते. म्हणून या दिवशी या वर्षी का वैकुंठ चतुर्दशी ही मंगळवारी चार तारखेला आलेली आहे. तर मंगळवारी सकाळी ज्यांना उपवास पकडायचा असेल त्यांनी प्रातस्नान करून दिवसभर उपवास करावा व ज्यांनी उपवास केला असेल वा केला नसेल त्यांनी सर्वांनी रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून बारा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत या वेळेमध्ये एकशे आठ शिवनामावली म्हणत भगवान विष्णूंच्या प्रतिमेला विग्रहावर एकशे आठ बेलपत्र अर्पण करून पूजा करावी व बुधवारी सकाळी सहा वाजता भगवान विष्णूंची एक हजार नामावली म्हणत एक हजार तुळशीपत्र भगवान शिवाच्या पिंडीवर अर्पण करून त्यांची पूजा करावी. वैकुंठ चतुर्दशीची पूजा ही मंगळवारी रात्री करावी.
ही अशी सेवा फक्त वर्षातून एकदाच होते असे म्हणतात. याला हरिहर भेट असेही म्हणण्यात येते. त्या दिवशी रात्री शंकरांची एकशे आठ नावे घेऊन विष्णूंना सहस्त्र नावे आणि विष्णूंची सहस्त्र नावे घेऊन बेल आणि तुळस वाहून पूजा केली जाते. या दिवशी विष्णूंची सहस्त्र कमळांनी पूजा करण्याला कुटुंबाला वैकुंठ प्राप्त होते असे म्हणतात. महाभारतात या काळात श्रीकृष्णाने युद्धात ज्यांचा मृत्यू झाला होता त्यांचे श्राद्ध वैकुंठ चतुर्दशीला केले होते. म्हणूनच या दिवशी तर्पण आणि श्राद्ध करणे श्रेष्ठ असल्याचे मानले जाते. सद्गुणी, दिव्य आणि सत्कर्म करणाऱ्या पुरुषाला वैकुंठ प्राप्त होतेच, पण तरीही श्रद्धापूर्वक वैकुंठ चतुर्दशी केल्यास वैकुंठात स्थान मिळण्याची शक्यता अधिक वाढते. या वैकुंठ चतुर्दशीची पौराणिक कथाही आहे, ती आपण बघूयात. एकदा भगवान विष्णू यांनी काशी येथे महादेवाला एक हजार कमळ वाहण्याचा संकल्प केला होता. यावेळी महादेवाने विष्णूंची परीक्षा घेण्याचे ठरवले. या कमळातून त्यांनी एक कमळ कमी केला. यावर भगवान विष्णू यांनी आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्णय घेतला. विष्णूंची ही भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी विष्णूला वर दिला की कार्तिक मासात येणारी चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. जो कोणी हे व्रत करील त्याला वैकुंठ प्राप्त होईल. म्हणून ही चतुर्दशी केल्याने वैकुंठ प्राप्त होते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. विष्णूला चंदन, फूल, दूध, दही या सर्वांनी आंघोळ घातली जाते आणि भगवान विष्णूंचा अभिषेक केला जातो. या दिवशी विष्णू नामस्मरण केले जाते. विष्णूला गोड नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर उपवास सोडला जातो. तसेच या दिवशी विष्णूसह शिवांचीही पूजा केली जाते. पापांपासून मुक्ती मिळते. पौराणिक कथांनुसार या दिवशी शिवाने प्रभू विष्णूंना सुदर्शन चक्र दिले होते. या दिवशी शिव विष्णू एका एक रूपात असतात. कार्तिक शुक्ल चतुर्दशी ही तिथी वैकुंठ चतुर्दशी या नावाने ओळखली जाते. असे म्हणतात की या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर भगवान महाविष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केले होते आणि भगवान शंकराची प्रार्थना केली होती. त्या पूजेने भोलेनाथ एवढे प्रसन्न झाले की त्यांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली आणि प्रत्यक्ष प्रसन्न होऊन वर दिला की या दिवशी जो कोणी विष्णू भक्त आणि शिवभक्त मनोभावे भगवंताची आळवणी करतील त्यांना वैकुंठ प्राप्त होईल. मृत्यूनंतर नरकात जावे असे कोणालाही वाटत नाही.
आयुष्यभर हाल अपेष्टा सहन केल्यानंतर मृत्यूपश्चात तरी आत्म्याला सद्गती मिळावी असे प्रत्येकाला वाटते. ती वाट सुकर व्हावी म्हणून आपण आयुष्यभर चांगले आचरण करतो आणि त्याला आध्यात्मिक जोड मिळावी म्हणून व्रत वैकल्य करतो. तर ही वैकुंठ चतुर्दशीचे व्रत ही त्यांपैकीच एक आहे. वैकुंठ चतुर्दशीलाच काशी विश्वनाथ स्थापना दिवस असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू आणि महादेव यांची प्रार्थना केली जाते व षोडशोपचार पूजा करून स्तोत्रपठण केले जाते. आषाढी एकादशीला भगवान महाविष्णू झोपतात, ते थेट कार्तिक एकादशीला उठतात. असे म्हटले जाते की विष्णूच्या अनुपस्थितीत त्यांची वैश्विक जबाबदारी भगवान शंकर सांभाळतात. याबद्दल कृतज्ञता म्हणून विष्णू महादेवाला फळे, फुले आणि बेल वाहतात. तर महादेव देखील विष्णूंना प्रिय असलेली तुळशी वाहून जागे करतात. हे हरिहर ऐक्य, प्रेम, सद्भावना, एकमेकांप्रती आदर या भेटीतून दिसून येतो. तो आदर्श आपणही डोळ्यांसमोर ठेवून आपण दोहोंची उपासना करावी व वैकुंठ चतुर्दशी मागील हेतू असा असतो. वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात. अन्यथा विष्णूचे सहस्त्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीचे पान अर्पण करत असतात. इतर वेळी शंकराला बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो, परंतु या भेटीचे आगळे वेगळे महत्त्व म्हणून अशी पूजा केली जाते. देवाधिदेव महादेवांना प्रसन्न केले असता आपसूक माता पार्वती देखील प्रसन्न होते आणि भगवान विष्णूंचे ध्यान केले असता त्यांच्यासह लक्ष्मी मातेचीही कृपादृष्टी आपल्याला लाभते. त्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे होऊन आयुष्यातील नरक यातना मिटतात आणि जिवंतपणीच वैकुंठ प्राप्तीचा आनंद अनुभवायला मिळतो. स्वर्ग म्हणजे तरी नेमकं काय? स्व म्हणजे स्वतः आणि ग म्हणजे सभोवतालचा परिसर. आपण निर्माण केलेले विश्व आणि आपल्या विश्वातील आनंददायी क्षण म्हणजे स्वर्ग. तसेच नरक म्हणजे नराने निर्माण केलेला तो नरक. वाईट गोष्टी पेरल्या तर फळही वाईटच येते. निसर्गाने आपल्याला भरभरून दिले, परंतु मानवाने आपल्या हातांनी बरेच काही गमावलेले आहे. त्यामुळे जी स्थिती निर्माण झाली तो नरक. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची व भगवान शंकरांची पूजा करावी लागते. पूजेसाठी मंत्र ओम शिवकेशवाय नमः, ओम हरिहर नमाम्यहम. रात्री विष्णू पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी शिवाची पूजा करून अन्नदान करत असतात. त्यानंतर तुम्ही स्वतः अन्न खावे लागते, ज्यांनी उपवास पकडलेला आहे त्यांनी. वैकुंठ चतुर्दशीचे हे व्रत शैव आणि वैष्णव यांच्या परस्पर ऐक्याचे प्रतीक आहे. मित्रमैत्रिणींनो, ही होती वैकुंठ चतुर्दशीची हरिहर भेटीची दिव्य कथा आणि पूजाविधी.
या दिवशी मनापासून शंकर आणि विष्णू दोघांची एकत्र पूजा केली तर सर्व पाप नष्ट होतात आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच पौराणिक आणि आध्यात्मिक व्हिडिओसाठी आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव आणि जय श्री हरी. धन्यवाद.